आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण 8वं सिंहावलोकन याचा भाग 6वा. यानंतर अलोलुपत्व हे 17वं लक्षण पाहू. याचा थोडक्यात अर्थ अनासक्तता असा होऊ शकतो. विषयांचं सेवन आहे परंतु ते निरासक्त आहे. जीवावर प्रेम करावयाचं परंतु ते निरासक्त प्रेम असायचं, हे या गुणाचं द्योतक आहे. उदाहरणार्थ, वसंत ऋतूच्या आगमनानं वनश्रीचं वैभव वाढतं, परत तो ऋतू आसक्त होऊन तिथं राहत नाही. सर्व रिद्धिसिद्धींसह लक्ष्मी आली असताही विष्णू आसक्त झाले नाहीत, तीच चरणांची दासी झाली. सर्व ऐश्वर्य सेवेला हजर असलं तरी त्याच्या भोगात कौतुकानं न रमणं हेच खरं कसोटीला उतरलेलं अलोलुपत्व होय. गृहस्थाश्रमाच्या योगवियोगात अनासक्त प्रेमाच्या पदवी परीक्षेला बसून त्यात घवघवीत यशानं ते मिरवले असल्यानं त्याविषयी इथे अधिक लिहिणं न लगे. 18वा गुण मार्दव हा आहे. आतापर्यंतच्या अनेक गुणात या गुणाचा समावेश होण्यासारखा आहे. ज्यांचं अंतःकरण लोण्यापेक्षा मऊ त्यांचा सहवास कुणालाच खुपणारा नसतो, असं या गुणसंपन्नतेचं लक्षण आहे. ऱ्ही हा 19वा गुण आहे. ऱ्ही म्हणजे लज्जा. अवयव झाकणे किंवा उजाळूपणा ही लज्जा इथं अभिप्रेत नाही. पराजयानं राजाला लज्जा यावी, संभाविताचा अपमान झाल्यास त्याला मरणापेक्षाही मरण वाटावं, त्याप्रमाणे किती वेळा जन्मा यावे किती व्हावे फजीत, अशी वारंवार जन्माला येण्याची लाज वाटणं हे खऱ्या लज्जेचं, विचारवंतांच्या लज्जेचं स्वरूप आहे. स्वामींना याची लाज आली म्हणून ते जन्ममृत्यूच्या पार होऊन कृतार्थ झाले आणि लोकांना उद्देशून म्हणत आहेत, करीच काही त्वरा जोवरी जरा मरण ते दूर, जरा न नजरा नजर जाहली तोच पालटे नूर. जोवरी नती कानी आली काळाची आरोळी, मोह जाळुनी होई मोकळा वाजवुनी करटाळी. 20वा गुण अचापल्य हा आहे. अचापल्य म्हणजे अंतःकरणाचं स्थैर्य आहे. परंतु अंतरंग शांत स्थिर झालं म्हणजे शरीराचा चंचलपणाही कमी होतो. जयाची क्रिया ढाळे ढाळे गळती आहे असंच होतं.
बावले भोरप्याच्या खेळात बाहुलीच्या मागील सूत्र तुटलं की तिची हालचाल थांबतेच, त्याप्रमाणेच प्राणजयाबरोबर कर्मेंद्रियांची गतीसुद्धा खुंटत असते. मनपवनाच्या अभ्यासाचं अचापल्य हे मुख्य लक्षण स्वामींच्या ठाई आहे. 21वा गुण तेज म्हणजे एक विसावा मिळवून देणाराच गुण आहे. तेज म्हणजे अंगकांती नव्हे, ईश्वर प्राप्तीसाठी अमर्याद उत्साहानं साधनरत राहणं, वाटेल तेवढे कष्ट पडले तरी न डगमगणं हे ते आध्यात्मिक तेज आहे. सती ही ज्याप्रमाणे मृत्यूला, त्यातही अग्निप्रवेशानं येणाऱ्या मृत्यूला भीत नाही, त्याप्रमाणे धैर्य असणं यात गृहीत आहे. स्वामींचं जीवन याच गुणानं तेजोमय झालं आहे. दैवी संपत्तीचा 22वा गुण क्षमा हा आहे. सर्व काही सहन करूनही त्याचा यत्किंचितही गर्व न येणं याला क्षमा म्हणावं. हे इतकं सहज असावं की ज्याप्रमाणे आपण आपला देह कुठेही नेतो, परंतु त्याच्याच बरोबर अंगावरचे रोम हेही जातात आणि तरीही त्यांचं ओझं आपण नेत आहो असं कधीच मनात येत नाही. त्याचप्रमाणे मागे वर्णिलेले सगळे गुण अंगी असूनही त्याचा गर्व नसणं हेच याचं स्वरूप. अगर्वता आणि विनय या गुणांनी युक्त असा क्षमेचा गुण स्वामींच्या ठाई वसत आहे. संपूर्ण चरित्र वाचनानंच याची खात्री पटेल. आता धृती हा 23वा गुण जाणून घेऊ. पंचविषयांच्या ठिकाणी इंद्रियांच्या इच्छा बळावत आहेत किंवा शरीरात अनेक रोगांचा उद्भव झाला आहे, प्रेमाच्या व्यक्तीचा वियोग झाला आहे अथवा या सर्वांचाच एकाच वेळी मोठा पूर आला आहे, तरी सागराचं प्राशन करणाऱ्या अगस्ती मुनीप्रमाणे जो धैर्यानं उभा ठाकला आहे, आकाशात धुराचा लोंढा जात आहे, परंतु तो एकाच झुळकीबरोबर वारा ज्याप्रमाणे गिळून टाकतो त्याप्रमाणे विविध ताप उत्पन्न असताही जो लीलेनं ते सहन करतो त्याच्याच ठिकाणी धृती हा गुण आहे. चित्तक्षोभाच्या प्रसंगी जे प्रचंड धैर्य लागतं ते धृती हा गुण असेल तरच शक्य आहे. स्वामींनी या सर्व कसोटीला आपण उतरल्याची खात्री करून घेतली.
24वा गुण आहे शौच, म्हणजे शुचिर्भूतता, अंतर्बाह्य शुचिर्भूतपणा. जसा सुवर्णाचा कलश अमृतानं भरलेला, अंतःकरणात शुद्ध विचार जागृत आहे आणि बाह्याचरण निष्काम आहे, तो अंतर्बाह्य शुचित्वाचाच आकार घडला आहे असं म्हणण्यात अतिशयोक्ती नाही. अशी व्यक्ती म्हणजे ज्याप्रमाणे गंगा नदी लोकांचं पापताप निवारण करीत आजूबाजूच्या वृक्षांना पोषित समुद्राला मिळते, किंवा सूर्य जसा जगाला प्रकाश देत अंधार नाहीसा करीत प्रदक्षिणा करतो त्याचप्रमाणे आहे. बंधनात पडलेल्यांची सुटका करीत आहे, बुडालेली काढीत आहे, आर्तांची संकट नाशित आहे. अशा प्रकारे दुसऱ्यांची दुःख नाहीशी करून सुख देत असते. स्वामी अंतर्बाह्य शुचितेनेच नटलेले आहेत. संत तीर्थालाही पावन करीत असतात. स्वामी असे पावन झाल्याचे त्यांच्याच शब्दात पहा. वृत्ती अचुंबित जधी रंगली जगदंबेच्या नामी, पुण्यपाप संबंध संपुनी नित्य पुनीत तदामी. अद्रोह हा 25वा गुण आहे. आपल्या कामासाठी प्राणीमात्रांच्या अहिताचा नुसता संकल्पही मनात न येणं हे याचं स्वरूप आहे. जगी जन्मुनी जगदंबेचे दास होऊनी राहू, विश्वबांधवा सहित सर्वदा भक्ती सुधारस सेवू. अशी वासना धारण करणारे स्वामी कुणाचा द्रोह करणार? नातीमानिता हा 26वा दैवी गुण आहे. कोणी मान सन्मान केला तरी त्याचा संकोच वाटणं एवढंच काय, अंगात असलेल्याच गुणांचं वर्णनही ऐकण्याची इच्छा नसणं हे या गुणाचं द्योतक आहे. स्वामी अगदी बालपणापासूनच वडील मंडळींशी नम्रतेनं वागत होते आणि स्वावलंबनाश्रमात विद्यार्थ्यांनाही कधी अरे तुरे ही भाषा त्यांनी वापरली नाही. अंगी निरहंकार वृत्ती बांधल्यामुळे त्यांच्या आचरणात सहज नम्रता सदैव स्पष्टपणे दिसून येते. ब्रह्मसंपत्ती आत्ताच वर्णन केलेल्या या 26 गुणांनी युक्त अशीच असते. मोक्षरूपी चक्रवर्ती राजाचं हे राज्यच आहे. हे सर्व गुण स्वामींच्या ठिकाणी आहेत याचाच अर्थ या 26 गुणकुसुमांची माळ हातात घेऊन वैराग्य निरपेक्षाचा गळा शोधित फिरणारी मुक्तिरूपी बाला स्वामींच्या गळ्यात ही माळ घालून धन्य धन्य झाली असाच आहे. खऱ्या गुणांची ज्याला पारख असेल त्याला हे गुण पारखून घेण्याला खात्रीचं असं हेच स्थान आहे.
स्वामींच्या चरित्राचा सार या गुणात सामावलेला आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती नाही. खरी बोधरूप स्थिती अवर्णनीयच असल्यानं तिचं वर्णन कसं करणार? परंतु अंतरंगात ज्ञान झालं म्हणजेच ही पूर्णतेची लक्षणं प्रकट होतात आणि लक्षणांवरून अंतस्थितीचा बोध होत असतो. परंतु हे बघण्याला किमान मुमुक्षूची तरी दृष्टी लागते. वस्तुतः ज्ञानी ओळखावा ज्ञानेश्वरे हेच सत्य आहे. स्वामींच्या चरित्राचं सिंहावलोकन करून आपण त्यांच्या सद्यस्थितीपर्यंत येऊन पोहोचलो. आता त्यांची जीवनगंगा कशी प्रवाहित आहे, पाप ताप दैन्य कसं दबडीत आहे, संगतीच्या लोकांना आपल्याबरोबर नेण्याची कशी काळजी वाहत आहे, हे सर्व पाहावयाचं आहे. आणि या वाचनाबरोबरच सिंहावलोकन या 8व्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होतंय. उद्यापासून आपण प्रकरण 9 प्रेमगंगेचा प्रवास याचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.